प्रत्येक जिल्ह्याची किंवा राज्याची पदार्थामध्ये आपली अशी एक खासियत असते आणि मी खूप दिवसापासून बिहारी चिकन ऐकून होते, पण ज्या त्या भागातील फेमस पदार्थ ज्या त्या भागातील लोकांच्याकडून शिकून घेतले तर ते खूप जास्त Tasty बनतात. म्हणूनच मी बिहारच्या एका दीदीकडून हे रेसिपी शिकून घेतली आणि टेस्ट केल्यानंतर समजलं बिहारी चिकन इतकं का फेमस आहे ते. तर ही बिहारी chicken curry खूपच Tasty बनते. त्याशिवाय मी आज या रेसिपीमध्ये चिकन वातड होऊ नये, मस्त असं सॉफ्ट शिजावं यासाठी काही टिप्स सांगणार आहे. त्यामुळे रेसिपी स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आवडल्यास एक लाईक नक्की करा. नमस्ते, मी सत्या, Satya's Recipe Marathi या चॅनलवर आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी येथे अर्धा किलो चिकन घेतलं आहे आणि चिकन साफ करण्यासाठी यावरती 1 चमचा मीठ आणि 1 चमचा व्हिनेगर, व्हिनेगर नसेल तर लिंबूचा रस घालायचा आणि चिकन स्वच्छ असं धुवून घ्यायचं. अशा पद्धतीने चिकन धुतल्यामुळे चिकन व्यवस्थित धुतलं जातं आणि एकदम क्लीन होतं. त्यानंतर अर्ध्या किलो चिकनसाठी पाव किलो कांदे म्हणजेच मीडियम साईजचे 4 कांदे लांब आकारामध्ये कट करून घेतले. तसेच 3 ते 4 हिरव्या मिरच्याही कट करून घेतल्या. प्रॉपर बिहारी चिकनमध्ये टोमॅटो किंवा दही अजिबात वापरलं जात नाही. चला आता करी बनवायला घेऊ. तर गॅसवरती एक कढई ठेवली आणि कढईमध्ये 3 ते 4 चमचे सरसोचं म्हणजेच मोहरीचं तेल ॲड केलं. तेल कोमट झाल्यानंतर यामध्ये काही खडे मसाले ॲड करू. तर खड्या मसाल्यामध्ये मी येथे 1 चमचा जिरे, 1 इंच दालचिनीचा तुकडा, 1 मसाला वेलची, 3 लवंग, 2 हिरव्या वेलची आणि 1 स्टारफूलमधील फक्त 2 पाकळ्या मी घेतल्या आहेत. त्याचबरोबर 3 सुक्या लाल मिरच्या आणि 4 ते 5 लसूण पाकळ्या ॲड केल्या. आता हे खडे मसाले मंद गॅसवरती हलकेसे परतून घेतले आणि यामध्ये लांब आकारामध्ये कट करून घेतलेला कांदा ॲड केला. तर या बिहारी चिकन करीला सरसोचं तेल वापरतात. या तेलामुळे चिकन करीला खूप छान टेस्ट येते. त्यामुळे ही chicken curry बनवताना शक्यतो सरसोचंच तेल वापरावं. आता सुरुवातीला कांदा 1 मिनिटभर परतून घेतला आणि त्यानंतर कांदा लवकर सॉफ्ट पडावा यासाठी यामध्ये अर्धा चमचा म्हणजेच चवीनुसार मीठ ॲड केलं. आता या चिकन करीमध्ये कांदा जितका चांगला भाजला जाईल तितकी करी Tasty आणि दाटसरही बनते. त्यामुळे कांदा चांगला डार्क सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यावा. तर हा कांदा लवकर भाजला जावा, त्याचबरोबर सॉफ्टही व्हावा यासाठी मी झाकण लावून मीडियम फ्लेमवरती कांदा चांगला भाजून घेतला आणि कांदा एकसारखा भाजला जावा यासाठी अधूनमधून 1-2 वेळेस झाकण काढून कांदा चांगला परतून घेतला आणि परत झाकण लावून चांगला डार्क सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घेतला. आणि त्यानंतर या फ्राय झालेल्या कांद्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले अर्धा किलो चिकन ॲड केले. तर काही काही चिकन करीमध्ये चिकनचा कच्चा वास येतो. तर या करीला चिकनचा कच्चा वास येऊ नये यासाठी चिकन आपण ज्यावेळेस तेलामध्ये ॲड करतो त्यावेळेस लगेचच यामध्ये हळद पावडर ॲड करायची. तर मी येथे अर्धा चमचा हळद पावडर ॲड केली आणि या चिकनवरती झाकण न लावता मीडियम फ्लेमवरती 4 ते 5 मिनटं चांगलं परतून घेतलं.
आता 5 मिनिटानंतर गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आणि चिकनवरती झाकण लावायचं. यामुळे चिकनचं पाणी रिलीज होतं आणि चिकनही शिजतं. आता चिकन शिजतंय तोपर्यंत इकडे मी मसाला बनवून घेतला. खलबत्त्यामध्ये 5 ते 6 लसूण पाकळ्या, 1 इंच आल्याचे तुकडे, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 5 ते 6 काळी मिरीचे दाणे खलबत्त्यामध्ये चांगले कुटून घेतले. हा मसाला खलबत्त्यामध्ये कुटल्यानंतर खूप छान टेस्ट येते. याऐवजी तुम्ही मिक्सरमध्ये भरडसर वाटून घेतला तरीही चालू शकतं. आता या कुटून घेतलेल्या मसाल्यामध्ये 1/4 चमचा जिरे पावडर, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा चिकन मसाला. चिकन मसाल्यामुळे करीला खूप छान टेस्ट येते. जर तुमच्याकडे चिकन मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला थोडासा एक्स्ट्रा वापरू शकता. त्यानंतर यामध्ये मी 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर ॲड केली आणि 1/4 वाटी पाणी ॲड करून चांगलं मिक्स करून घेतलं आणि आपला हा चिकन मसाला तयार झाला. आता इकडे गॅसवरचं चिकन पाहूयात. जवळपास 5 ते 7 मिनिटं झाली आहेत आणि चिकनने पाणी रिलीज करून हे पाणी परत आटण्यास सुरुवात झाली आहे. तर या चिकनमध्ये अगदी थोडंसं पाणी शिल्लक होतं, तेही मी पूर्णपणे आटवून घेतलं आणि तुम्ही बघू शकता या चिकनमधील कांदाही पूर्णपणे विरघळला गेला आहे. तर अशाच पद्धतीने कांदा पूर्णपणे मॅश झाल्यानंतर आणि या चिकनमधील पूर्णपणे पाणी आटल्यानंतर आणि चिकनला तेल सुटल्यानंतर मगच यामध्ये मसाले ॲड करायचे. जर या चिकनमधील पाणी पूर्णपणे आटलं नसेल आणि मसाले ॲड केले तर मसाल्यांचा स्वाद चांगला येत नाही. तर या चिकनला पहा किती मस्त तेल सुटलं आहे. आता या स्टेजला यामध्ये मसाले ॲड करू. तर या बिहारी चिकनमध्ये कांदा भाजल्यानंतर आपण ज्यावेळेस चिकन ॲड करतो त्यावेळेस अख्खा लसणीचा गड्डा ॲड करतात. यामुळे चिकनलाही खूप छान स्वाद येतो आणि हा लसूणही करीमध्ये चांगला शिजल्यानंतर खूप छान लागतो. आता यामध्ये आपण बनवून घेतलेला मसाला ॲड केला. आता हा मसालाही चांगला तेल सुटेपर्यंत मंद गॅसवरती जवळपास 3 ते 4 मिनिटं चांगला भाजून घेतला आणि हे मसाले मंद गॅसवरती चांगले तेल सुटेपर्यंत भाजले गेल्यानंतर चिकनला कलर किती सुंदर दिसत आहे पहा. आणि या चिकनचा आत्ताच इतका घमघमाट सुटला आहे ना. जर तुम्हाला या चिकनमध्ये ग्रेव्ही नको असेल तर मंद गॅसवरती अजून 2 ते 3 मिनिटं हे चिकन चांगलं शिजवून घेऊन तुम्ही हा असाच सुका चिकन भुना मसाला तुम्ही खाऊ शकता. पण चिकनमध्ये जर ग्रेव्ही पाहिजे असेल तर मात्र यामध्ये 1 कप किंवा तुम्हाला जशी ग्रेव्ही पातळ किंवा दाटसर हवी आहे त्यानुसार गरम पाणी ॲड करायचं आणि परत झाकण लावून मंद गॅसवरती 5 मिनिटं चिकन तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं. तर चिकन वातड न होता चांगलं सॉफ्ट शिजावं यासाठी चिकन सुरुवातीला तेलामध्ये हळद मिठामध्ये चांगलं वेळपर्यंत परतून घ्यायचं आणि ज्या पण वेळेस चिकनमध्ये आपण पाणी ॲड करतो त्यावेळेस गरम पाणीच ॲड करायचं. आता हे चिकन आपण मंद गॅसवरती झाकण लावून 5 मिनिटं ठेवलं होतं आणि 5 मिनिटांनंतर तेल किती मस्त सुटलं आहे पहा. आता यावरती 1/4 चमचा गरम मसाला आणि बारीक कट केलेली कोथिंबीर ॲड केली चांगलं मिक्स करून घेतलं आणि चिकन पहा, कलर, स्ट्रक्चर किती सुंदर दिसत आहे. मस्त असं चमचमीत बनलं आहे. बघूनच तोंडाला पाणी सुटलं असेल ना? चला तर, रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंट्स करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. फेसबुक पेजवर पाहत असाल तर फॉलो करून घ्या. आणि ही बिहारी पद्धतीने बनवलेली बिहारी chicken curry एकदा नक्की ट्राय करून पहा, तुम्हालाही खूप आवडेल. चला तर परत भेटू अशाच नवनवीन पारंपरिक परफेक्ट रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.